नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देखील त्यांना देण्यात आली भरत शेठ शाह यांनी खर तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्येच भरत शेठ शाह यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी उमेदवार होतो आणि त्याच्या वेळेस भरत शेठ शहानी मला सहकार्य केलेले त्यामुळे खरा प्रवेश त्यांचा विधानसभेच्या टायमाला झालेला आहे एक आज आपलं एक तर म्हणून आपण त्यांचा आज फक्त प्रवेश घेतलेला आहे त्यामुळे भरत शेठ आणि त्यांची जी टीम आहे त्या सर्वच टीमनी विधानसभेच्या टायमाला आपल्या सर्वांना मला सहकार्य केले पण निश्चित प्रकारे आज त्यांचं पक्षामध्ये आम्ही सगळेजण स्वागत करतो आणि निश्चित प्रकारे उद्याच्या भविष्य काळामध्ये त्यांच्या माध्यमातून या शहराचा विकास हे शहर हा शहराचा चेहरा मोरा कसा बदलल यासाठी एक तालुक्याचा आमदार या नात्यानं आणि राज्याचे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्यानं अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून या शहरासाठी जेवढं काय चांगलं करता येईल हे शहर शहराचा चेहरा मोहरा बारामती कसा करता येईल यासाठी भविष्यामध्ये आमचा प्रयत्न राहणार आहे पक्षाला मी नको होतो म्हणून कुठल्याही आरोपाला उत्तर देणार नाही मी फक्त तुम्हाला एवढंच सांगतो आता आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत ते भरत शेठ शहा आहेत आणि भरत शेठ शहा आणि जे वीस उमेदवार असतील माझ्या नागरिकांना एकच आव्हान त्यांना मी करणार आहे की माझ्या या नगराध्यक्ष आणि वीस जे माझे नगरसेवक जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उभा राहिलेत त्यांचं चिन्ह घड्याळ आहे चिन्ह घड्याळ आहे या घड्याळाला आपण जसं विधानसभेला आपण सर्वांनी मला मतदान केलं त्याप्रमाणे या सर्वांनी घड्याळाला मतदान करावं ही मी त्या सर्व नागरिकांना विनंती करणार आहे मी कुणावरतीही टीका टिप्पणी करणार नाही मी विकासाला मत मागणार आहे आणि भविष्यामध्ये विकास कोण करू शकतं आणि कोण नाही होऊ शकतं या इंदापूरची जनता ही खूप हुशार आहे तर निश्चित प्रकारे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना ही जनता विजयी करल आणि इंदापूर शहराचा चेहरा मोरा बदलल्याशिवाय राहणार नाही ही ग्वाही खात्री मी आपल्या माध्यमातून माझ्या इंदापूरच्या माझ्या सर्व नागरिकांना मी हा जोडून विनंती करतो ुटुंब आहे ना आमचं त्यांचं काही वैर नाही परंतु दत्तात्रय भरणे यांच्या कार्यपद्धतीमुळे मी उद्या राजीनामा देणार आहे मला काहीच माहित नाही अवधीमध्ये त्यांच्या टीकेला मी कोणा पाहिलं मी कोणावरती टीका टिप्पणी करणार नाही टीका टिप्पणी मला इंदापूर तालुका ओळखतो मी कोणावरती टीका टिप्पणी अजिबात करत नाही मी उत्तर विकासाने देतो मी लोकांमध्ये असतो आज सकाळपासून आता तुमच्या समोर उभा आलेलोय मी सकाळपासून मी गाडीतच होतो गाडीतच जेवण केलंय मी लोकांच्या सुख दुःखामध्ये लोकांच्या आनंदामध्ये क्षणामध्ये मी असतो मी फक्त निवडणुकीपुरतं लोकांसमोर जात नाही निवडणुकीसोबत फक्त युत्या करत नाही निवडणुकीपुरतं काय गोष्टी करत नाही मी करतो कायमस्वरूपी करतो उद्या निवडणूक जरी मी आमदार निवडून झाल्यानंतर उद्या निवडणूक आहे निवडणूक आहे त्याप्रमाणे मी माझं काम करत असतो असंही म्हणतायत की जर राष्ट्रवादी काँग्रेस फुटली होती तेव्हा मी जर शरद पवार गटासोबत गेलो असतो तर आज भरणे आमदार दिसले नसते आता खर जनता इंदापूरची खूप हुशार आहे कोण टीका करत मला कोणावरती टीकाच करायची नाही इंदापूरचं मला जे उत्तर द्यायचंय ते विकासाला उत्तर द्यायचंय विकास मला इंदापूर तालुक्याचा आम्हाला सगळ्यांना मी एकटा करू शकणार नाही ना, आम्हाला सगळ्या टीमला विकास करायचा आहे त्यामध्ये सगळ्यांच आपल्याला योगदान लाभणार आहे मला त्या बाबतीमध्ये कोणावरती टीका टिप्पणी न करता या शहराच्या विकासासाठी मला हे काम करायचंय कोण काय म्हणलंय कोण कोणाचा व्यक्तिदोष होता कोण कोणाला कोणाचा राग होता कोण कोणाला नको म्हणत होतं हे तुम्हाला पत्रकारांना सांगायची गरज नाहीये त्यामुळे बंधून मला फक्त विकासासाठी माझ्या इंदापूरच्या नागरिकांनी भरत शेठ शाह आणि त्यांच्या टीम त्यांचे जे नगरसेवक आहेत या सर्वांना घड्याळाला मतदान करावं ही आपल्या माध्यमातून माझ्या शहरातल्या मी विनंती करतो जी मदत होती ती अजून देखील मिळाली नाही अगदी नियमाने त्यात काही शेतकरी त्यापासून अलिप्त आहेत परंतु राज्य सरकारने एक नवीन निर्णय घेतला की माती आणि मुरुम आहे ते सरकारला जे खरडलेल्या जमिनीवरती मोफत देण्याचा दे निर्णय घेण्यात आलेला आहे काय शंभर टक्के शासनाने शेवटी या अडचणीच्या काळामध्ये जे शेतकरी परिस्थिती या काळामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभं राहणं हे सरकारचं काम आहे आणि शासनाने त्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती की बत्तीस हजार कोटी रुपयाची मदत माझ्या शेतकऱ्यांना जाहीर केलेली आहे त्यातले वीस हजार कोटी रुपयाचे जी आर आतापर्यंत निघालेले आहेत जसं जसं पंचनामे किंवा जे अपूर्व काही काम राहिलेले आहेत जस जशी माहिती सरकारकडे येते तो अहवाल येतोय हो त्याप्रमाणे राज्य सरकार मदत करते आणि आजच्या काळामध्ये निश्चित प्रकारे खरंच शेतकरी अडचण येते शेतकऱ्याला मदत केली पाहिजे शेतकऱ्याला सहकार्य केलं पाहिजे आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या शेतकरी शेतकऱ्यांची खूप दिवसाची मागणी होती ती कर्जमाफीची तिच्या शेतकऱ्यांची कर्जमाफीची आणि आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये निवडणुकीच्या विधानसभेला वर्षापूर्वी आम्ही त्यांच्या समोर गेलो होतो आम्ही शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं की आम्ही तुमची कर्जमाफी करू त्याप्रमाणे शासनाने एक कमिटी केलेली आहे परदेशी साहेबांच्या नागरिकाखाली त्या कमिटीचा रिपोर्ट साधारणतः एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला प्राप्त होईल आणि तीस जून आपल्याला सगळ्यांना माहिती की शेतकऱ्यांचं तीस जून हे कर्ज वसुलीचं हे असतं त्यावेळेस संपूर्ण जे शेतकऱ्यांचे शासनाच्या वतीनं जो निर्णय घेईल शेतकऱ्यांची कर्जमाफी ही तीस जूनच्या अगोदर राज्य सरकारच्या वतीनं केली जाईल नगरपालिके निवडणुकीत काही ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येताना दिसत आहेत काय उद्याच्या निवडणुकीत राष्ट्रवादीची आता या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आमचे अध्यक्ष अजितदादा पवारसाहेब तटकरे साहेब प्रफुलभाई पटेल या बाबतीमध्ये उत्तर देतील आम्ही खूप छोटासा कार्यकर्ता प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस ही सत्तेमध्ये आहे तर इंदापूर मधील भाजप सोबत आपला संपर्क झालेला आहे का म्हणजे मध्ये कस आहे आपण मध्ये राहणार आहात का कारण या बाबतीमध्ये शेवटी प्रत्येक स्थानिक असा निर्णय घ्यायचा असतो मला माहित नाही माझ्या माझ्यासमोर कोणी कॉन्टॅक्ट केलं नाही कदाचित कोकाटे कदाचित कोकाटेस कोकाटे साहेबांना खान मंत्राव कोकाट्यांकडे केलं असलं तर मला काय माहित नाही माझ्यासमोर कुठलंच आव्हान नसतं यापूर्वी पण अनेक नेते माझ्या विरोधात होते अनेक हे होते मला काय त्याचं कोणाचं आव्हान वाटत नाही मी आव्हानात नाही मी विकासाला घेऊन पुढे जाणारा कार्यकर्ता तेव्हा मला कोण कोणावरती काय म्हणलं कोणाचं आव्हान कोण नेते एकत्र झालं कोणी काय टीका केली याला मी फारसं लक्ष त्याच्यावरती लक्ष न देता मा, मी फक्त उत्तर देत परंतु पक्षाला सुद्धा मी बोलतो अशा प्रकारची मी कुणाला त्या बाबतीमध्ये पक्षाचे अध्यक्ष आमचे प्रवक्ते हे उत्तर देतील याला पण मी उत्तर, उत्तर देणार आता पैशावाल्याने तुम्हाला एवढं वाईक आहे पैसेवाल्याने त्यांनी सांगितलं कुठं त्यांनी शहा साहेबांनी सांगितलं पैसा त्यांच्याकडे खूप पिढ्यात पैसा आलेला आहे त्यामुळे हे असलं कुठं की माझा बोलण्याचा उद्देश तसं नव्हतं कोणाचा ठीक आहे ना कोणाचा विषय मला माहित नाही शाह साहेब गर्भ श्रीमंत आहेत पण याचा अर्थ ते काय मग उदाहरण भाषणामध्ये त्यांचं तुम्ही सांगितलं शहराचा बघा तुम्ही त्यांना शहराच्या लोकांनी शहरांनी जर त्यांना संधी दिली नगरात निश्चित प्रकारे या शहराचा शेहरामोरा बदलतील शहराने किंवा इंदापूर वास्यांनी तुम्हाला साथ दिलेली तुमच्या तीन टर्म झाले आता राजकीय खूप मोठे उलटापालक झाले यावेळेसच्या या राजकीय समीकरणामध्ये इंदापूर शहर तुम्हाला साथ दिल वाटत किती इंदापूर शहर साथ दिल पहिल्यापासून साथ दिलेली दोन तुम्ही तीन टर्म नाही चार टर्म म्हणा दोन हजार नऊ ला पण मला साथ दिली दोन नऊ ला पण मी इंदापूर शहरामध्ये पुढेच आहे आणि भविष्यामध्ये पुढेच राहणार काळजी करू नका चला